नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामी. आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे 19 एप्रिल, वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. तर पहा, कामदा एकादशी ही श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते आणि या महिन्यामध्ये चैत्रवारी देखील केली जाते या एकादशीच्या दिवशी. तर पहा, अत्यंत मोठी हिंदू वर्षातील ही पहिली एकादशी आहे, म्हणून या एकादशीचं अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. आणि या दिवशी शुक्रवार असल्याने माता लक्ष्मीला प्रिय असणारी जी वस्तू आहे तर ती म्हणजे संध्याकाळी आपण एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा. यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. तर पहा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, त्याचबरोबर घरातील जे दुःख आहे, संकट आहे किंवा काही नकारात्मक गोष्टी असतात त्या घराबाहेर निघून जाण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यानंतर सर्व पाप जे आहे ते दूर करणारी ही जी एकादशी आहे, पापाचा नाश करणारी अशी ही कामदा एकादशी आहे असं म्हटलं गेलेलं आहे. एकादशीला रात्री भगवान विष्णूची, श्री विष्णूची मूर्ती झोपाळ्यावर ठेवून तिच्यासमोर जागरण देखील केले जाते. म्हणून या दिवशी या पंढरपूरची एकादशी असं म्हटलं गेलेलं आहे. पंढरपूरची वारी करण्याची प्रथा आहे. या वारीला चैत्रवारी असं सुद्धा म्हटलं जातं. सध्याच्या स्थितीत चैत्रवारी करणे शक्य होत नाही, म्हणून तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही हे जे उपाय आहे ते नक्की करा. कोणते उपाय आहे व कशा पद्धतीने कुठे तुम्हाला कापूर जाळायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी 19 एप्रिल रोजी हिंदू नवीन वर्षातील पहिली एकादशी म्हणून ओळखले जाते. या चैत्र शुक्ल एकादशीला कामदा एकादशी असं नावसुद्धा पडलेलं आहे. या व्रतामध्ये एकादशीला पूर्ण दिवसाचा उपवास करत असतात आणि दुवादशीला उपवास सोडत असतात. तर पहा, दुवादशीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही जी भाजी खायची नाही तर ती भाजी कोणती आहे? तर पहा, चुकूनही तुम्हाला या दिवशी दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उपवास सोडत आहात शनिवारच्या दिवशी, त्या दिवशी चुकूनही तुम्हाला सकाळी वांग्याची भाजी करायची नाही, कारण जे वांगं आहे ते मांसाहारी पदार्थामध्ये मोडलं जाते. म्हणून तुम्ही चुकूनही जे वांगं आहे ते दुसऱ्या दिवशी खाऊ नका.
म्हणून पहा, या दिवशी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. पहा, आपल्या घरामध्ये काही अशा गोष्टी घडतात तर पहा, आपल्या जीवनामध्ये असे संकट यायला लागतात, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात, घरामध्ये कोणतेही कार्य असो, लग्न कार्य असो, ते चांगले घडत नाही किंवा त्यामध्ये सारखे वाद यायला लागतात किंवा भरपूर संकटं आपल्या मागे फिरलेले असतात. हे संकटं कायमचे निघून जावे, आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे व एखादी वाईट शक्ती असेल ती घरामधून निघून जावी आणि घरामध्ये पैसा हा बकळ यावा. तर पहा, आपल्याला संध्याकाळी मासिक कापुरासोबत वस्तू जाळायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला जे बाळकृष्ण आहे त्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर आज शुक्रवारचा दिवस असल्यामुळे महालक्ष्मीला अत्यंत प्रिय हा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी महालक्ष्मीची आरती आवर्जून करावी. तर पहा, आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक जपमाळ तुम्हाला करायचा आहे व त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवाजवळ तुम्हाला थोडीशी तांदूळ घ्यायचे आहे एक प्लेटमध्ये आणि त्यावर तुम्हाला 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 विलायची घ्यायच्या आहेत. कापूर घेत असताना तुम्हाला भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे, तो आयुर्वेदिक कापूर म्हटला गेलेला आहे. ह्या जे वस्तू घेतलेल्या आहेत कापुरासोबत त्या तुम्हाला देवाजवळ प्रज्वलित करायच्या आहे. प्रज्वलित करत असताना श्री विष्णू यांचा मंत्र म्हणत तुम्हाला श्री विष्णू यांची आरती करायची आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी देवीची आरती करायची आहे आणि याचा जो धूर आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे आणि आपल्याला उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर आपल्याला यावर 2 तमालपत्र, 11 अखंड तांदूळ तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि दरवाजासमोर तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि माझ्या घरातील जे इडापिडा आहे, संकट आहे, दुःख आहे व घरामध्ये मुलाची भरभरून प्रगती व्हावी असं तुम्हाला बोलायचं आहे व जी वाईट शक्ती आहे ती माझ्या घरातून कायमची निघून जाऊ दे, माझ्या घरात चांगले कार्य घडू दे आणि माझ्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर माझ्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मी वास्तव्य राहील, त्याचबरोबर माझ्या घरामध्ये महालक्ष्मीचं अखंड स्वरूपात वास राहील असं तुम्हाला बोलायचं आहे. तर पहा, असा हा कापूर जाळल्याने व महालक्ष्मी देवीची आरती केल्याने तुमच्या जीवनातील जे संकट आहे ते दूर होत असते. म्हणून असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.